अमरावती विभागाचे शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या इनोव्हा गाडीने चिखली शहरातील पानगोळे हॉस्पिटलसमोर पायी जाणाऱ्या कृष्णा नंदू लष्कर (वय 25, राहणार गौरक्षणवाडी, चिखली) याला धडक दिली. या अपघातात कृष्णा गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवंजाळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. आमदार सरनाईक हे बुलढाण्यात डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या निवासस्थानी सांत्वनपर भेटीसाठी जात असताना हा अपघात घडला. अपघातानंतर सरनाईक यांनी स्वतः गाडी थांबवून जखमी तरुणाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवले. मात्र कृष्णा सध्या कोमात असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेबाबत अद्याप पोलिसांत तक्रार दाखल झालेली नाही, परंतु आमदार सरनाईक यांची गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून जखमीच्या नातेवाईकांना घटनेबाबत माहिती देण्यात आली आहे.